मित्रांनो, आपण सध्या या नैसर्गिक परिसरामध्ये बघू शकता की हा हर्षीचा परिसर आहे आणि साधारणतः पुसदवरून 12 ते 13 किलोमीटर अंतरावरती आहे आणि उमरखेड रोडवरून हा 1 ते 1.25 किलोमीटर मित्रांनो उंचावरती हा पर्वत आहे. आणि यामध्ये आपल्याला श्री क्षेत्र महादेव संस्थान हर्षी हे हर्षीचं संस्थान मित्रांनो पौराणिक आहे आणि हे ऐतिहासिकच आहे. आणि यामध्ये आता आपण वर जाऊया आणि श्री क्षेत्र महादेव संस्थान हर्षी आणि इथे दरवर्षी यात्रा पण राहते आणि बरेच दिवस आपण पाहतो की या ठिकाणी भाविक भक्त जे आहेत तर ते उमरखेड आणि आजूबाजूच्या परिसरामधील मराठवाड्यामधील व दारव्हा दिग्रस पुसद नेर याही भागामधील भाविक भक्त इथे येत असतात. पुसदमध्ये ज्याप्रमाणे कार्लादेव मित्रांनो हे एक संस्थान आहे, तसंच हे हेमाडपंथी मंदिर जे आहे श्री क्षेत्र संस्थान हर्षी या ठिकाणचं आपण बघू शकतो. आता इथपर्यंत आता आपण आलेलो आहे आणि डेली वॉकिंग ग्रुपचे जे आपले सभासद आहेत, जे मेंबर आहेत व Yuva Margadarshan फेसबुक पेजला पण आपल्या जे लाईक करणारे आहेत त्यांनी देखील आपल्या पेजला या फॉलो करायला विसरू नका व आपलं यूट्यूब चॅनल पण आहे, त्या चॅनलला देखील आपण सबस्क्राईब करा. कारण या आध्यात्मिक क्षेत्रामध्ये माणसाला सर्वात जास्त शक्ती देणारं हे अध्यात्म असतं. कारण आपल्या जीवनामध्ये जे आपण यशस्वी होतो तर त्या यशस्वी होण्यामागे आपली जी संकल्पना असते मित्रांनो, तर त्या संकल्पनेमध्ये आपलं अध्यात्म आपल्याला जे आहे मनन चिंतन यासोबतच जे आहे तर आपल्याला एक सुखी जीवनाचा मंत्र देण्याचं काम अध्यात्म करत असतं. तर अध्यात्म आणि सोबतच आपलं जे जीवन आहे याची जर आपण सांगड घातली तर निश्चितपणे आपलं एक जीवन जे आहे ते आरामदायी जाऊ शकतं. आणि अशा अशा नैसर्गिक स्थळांना व आध्यात्मिक स्थळांना जर आपण भेट दिली तर निश्चितपणे आपल्या जीवनामध्ये जो स्ट्रेस असतो तो स्ट्रेस आपला कमी होतो. आणि ज्या वेळेला आपण पाहतो की दैनंदिन रुटीन आपलं जे जीवनाचं असतं तर त्या जीवनातील रुटीनपेक्षा आध्यात्मिक क्षेत्राची जर आपल्याला आवड असेल तर त्या आवडीनुसार आपण या धार्मिक स्थळांना निश्चितपणे भेट द्यायला विसरू नका. श्री क्षेत्र महादेव संस्थान हर्षी हे आपल्याला उमरखेड आणि पुसद या रोडवरती आहे. पुसदवरून साधारणतः 14 किलोमीटर अंतरावरती हे तीर्थक्षेत्र आहे आणि उमरखेडवरून आपल्याला हे साधारणतः 25 ते 27 किलोमीटर अंतरावरती उमरखेडपासून आहे. इथे ओम नमः शिवाय आणि मुख्य प्रवेशद्वार हा दिलेला आहे. तर निश्चितपणे आपण देखील फॅमिलीसोबत एक दिवसाचं आध्यात्मिक ट्रिप करण्यासाठी आपण हर्षी या ठिकाणी येऊ शकता. साईडलाच मित्रांनो नंदी आहे आणि साईडलाच जे आहे तर गणेशाची मूर्ती पण आहे. या साईडला आपण बघू शकता की मंदिराचा जो होम असतो तर तो होम आहे आणि एकंदरीत परिसर या भागातला एवढा मोठा आहे की साईडला आपल्याला जर काही सामाजिक छोटं मोठं कार्य जर करायचं असेल तर त्या साईडला आपल्याला हॉल पण असलेला दिसतो. लहान मुलांसाठी खेळणे पण आहेत आणि बरीचशी लिंबाची झाडं या नैसर्गिक परिसर आहे. आणि मित्रांनो, आता आपण साईडचा जो परिसर आहे तर तो साईडचा परिसर मला वाटते मागच्याच साईडला इथे जो आहे तो तलाव आहे. तर तो तलाव तो देखील आपण आता या साईडनं आपण तुम्हाला दाखवूया. आपल्याला जो मागचा पहाड दिसतो आहे तर तो चिखलदऱ्याप्रमाणेच आपल्याला फिलिंग येणारा हा पहाड आहे. सेम म्हणजे आल्यानंतर मला असं वाटलं परवाला चिखलदरा मी जाऊन आलो तर चिखलदऱ्याप्रमाणेच व्ह्यू असणाऱ्या ह्या पुसदच्या टेकड्या आहे मित्रांनो. आणि पुसद उमरखेड रोडवरती 12 किलोमीटर अंतरावरती या उंच पर्वतावरती आपण आलेलो आहे. आणि या पर्वताच्या साईडला आपण बघू शकता की जी शेतं आहेत ती आपल्याला अतिशय इथून म्हणजे जो रोड आहे आणि वर्धा यवतमाळ नांदेडचा जो रेल्वे ट्रॅक आहे मित्रांनो तो पण इथून जवळच आहे, जो 284 किलोमीटरचा आपला ट्रॅक बनतो आहे. आणि वेणी आणि डोंगरगाव या दोन गावाला असणारी जी जलाशय आहेत, जी धरणं आहेत ते आपल्याला दोन्ही या ठिकाणाहून दिसत आहेत. आणि या परिसरामध्ये जे आहे तर आध्यात्मिक आणि ज्याला आपण पर्यटन म्हणूया आणि जंगलामधला जो अनुभव असतो मित्रांनो तर तो नैसर्गिक आणि आध्यात्मिक अशा दोन्ही म्हणजे आपण भेटी या ठिकाणी आपण देऊ शकतो. तर निश्चितपणे आपल्या फॅमिलीसोबत आपण टाईम जो स्पेंड करायला पाहिजे तर विकेंडला जे आहे तर अशा आपल्या जवळपासच्या असणाऱ्या भौगोलिक आणि आध्यात्मिक व नैसर्गिक आपण क्षेत्राला भेटी देत राहिलं पाहिजे. कारण जीवनामध्ये आपल्याला स्ट्रेस कमी करायचा असेल तर अशा भेटी मित्रांनो गरजेच्या असतात. या साईडला आपण मंदिर वरच्या दिशेने आहे मित्रांनो, इथून 500 मीटरवरतीच आहे. छान असा हा जो डोंगर आहे मुरमाचा तो आपल्याला या ठिकाणी दिसतोय. आपण समोर जाऊ आता, कारण समोर या परिसरामध्ये हर्षी गावामध्ये जे काही झाडं मित्रांनो लावलेले आहेत तर समोर आपल्याला दिसतात फुलाची झाडं आहेत. आणि जी आपली वनराई आहे पुसद तालुक्यातील तर ही वनराई मित्रांनो जिवंत राहिली पाहिजे. आणि आज पाहतो आपण की पर्यावरणाच्या माध्यमातून जे मान्सून वेळेवर येत नाही आहे तर तो मान्सून वेळेवर न येण्याचे कारण म्हणजे जंगलाचा भाग जो आहे मित्रांनो तो कमी होतो आहे. तर आता भविष्यामध्ये आपल्याला जंगल आपलं टिकवणं गरजेचं आहे. आपलं जर जंगल टिकलं तरच आपलं पुढची भावी पिढी, म्हणजे आपण पाहतो यावर्षी मे महिन्यामध्ये म्हणजे मागील 15 वर्षामध्ये मे महिन्यामध्ये सर्वात जास्त पाऊस आपल्या या परिसरामध्ये झाला. म्हणजे मे आणि जून महिन्यामध्ये जी आहे तर ती झडी आपण मागील 10 ते 15 वर्षामध्ये मित्रांनो पहिल्यांदा बघितली. तर हा पर्यावरणाचा संदेश, पर्यावरणाचं रक्षण आपण केलं पाहिजे. व पुसद जिल्ह्यामध्ये 1930 साली मित्रांनो जंगल सत्याग्रह झाला होता. म्हणजे पुसदला जे आहे तर ऐतिहासिकही बाजू आहेत, कारण महात्मा गांधीजींनी पहिला जो आहे मिठाचा सत्याग्रह केल्यानंतर दुसरा सत्याग्रह बेलगव्हाण या घाटात पुसद ते दिग्रस रोड यावरती तिथेच मित्रांनो त्या जंगलामध्ये बेलगव्हाणच्या त्या जंगलात जो आहे जो महाराष्ट्रातील चिरनेर येथे पण झाला होता. त्यानंतर जळगावमध्ये पण जंगल सत्याग्रह झाला होता. तर हा जंगल सत्याग्रह झालेला मित्रांनो परिसर आहे आणि या परिसरामध्ये जे नैसर्गिक मित्रांनो झाडं आहे, जी वनराई आहे, ती खरोखर वाखाणण्याजोगी आहे. फक्त याला आपल्याला आता भावी पिढीच्या दृष्टीने ते टिकवायचं आहे. आणि असं आपलं जे जल जंगल आणि जीवन आहे तर ते जल जंगल आणि जीवन आपण सुरक्षित ठेवण्याची जबाबदारी सर्वांनी घ्यायला पाहिजे. केवळ एक दोन लोकांनी म्हणजे आता आपल्या देशाचे प्राईम मिनिस्टर एक पेड माँ के नाम हा एक मित्रांनो सगळ्याला आव्हान केलेलं आहे. म्हणजे प्रत्येकाने जर एक झाड लावलं आणि त्यापेक्षाही लावलेली झाडं जगवणं हेही तेवढंच महत्त्वाचं आहे. आजकाल पाहतो आपण की नवीन नवीन झाडं आलेले आहेत, ती झाडं खरोखरच आपल्या बायोडायव्हर्सिटीला आणि वनाला ती म्हणजे शोभणार आहेत का किंवा ती खरोखरच लाभदायक आहेत का? म्हणजे वड पिंपळ अशी जी झाडं आहेत तर तशी झाडं आपण लावली पाहिजे. वड पिंपळासारखी चिंचेसारखी झाडं जर आपण लावली तर निश्चितपणे ते आपल्या निसर्गाला देखील एक फायद्याचं ठरेल. अशा पद्धतीनं मित्रांनो आजचा हा आपला जो ब्लॉग आहे तो आपण या ठिकाणी समाप्त करत आहोत. निश्चितपणे या हर्षीला भेट द्या आणि हर्षीच्या या नैसर्गिक वातावरणाचा आपण आनंद फॅमिलीसोबत घ्या. धन्यवाद.
त्यानंतर मित्रांनो ही गाडी आपली रिटर्न येत असताना या वरच्या डोंगराची शूटिंग आपण कारमधूनच घेतली. तर अशा नैसर्गिक म्हणजे छटा ज्या आहेत निसर्गाचा आणि टेकड्याचा जर आपल्याला व अध्यात्माचा पर्यटनाचा जर या ठिकाणी मित्रांनो आपल्याला यायचं असल्यास यवतमाळवरून हे ठिकाण जे आहे मित्रांनो तर ते म्हणजे पुसदवरून आपल्याला 10 किलोमीटर म्हणजे यामध्ये आपल्याला 120 ते 130 किलोमीटर अंतरावरतीच आहे. आणि दिग्रसवरून जे आहे 45 किलोमीटर उमरखेड आणि पुसद रोडवर मित्रांनो हर्षी हे आध्यात्मिक व पर्यटन क्षेत्र म्हणून कैलास पर्वत हे फेमस आहे. तर निश्चितपणे मित्रांनो एकदा या ठिकाणी भेट द्या. या साईडला आपल्याला आता असं दिसतं की काम पण मित्रांनो रोड रुंदीकरण चालू आहे. आपली कार असो किंवा मोठी देखील गाडी असो या ठिकाणी डायरेक्ट डोंगरावरती जाते. तर निश्चितपणे मित्रांनो एकदा हर्षी या गावाला भेट द्या व हे आध्यात्मिक क्षेत्र एकदा याला भेट देऊन बघा. धन्यवाद.